जर फोर व्हीलर गाड्यांवर गव्हर्नमेंटने टॅक्सच नाही लावला तर गाड्यांच्या प्राइस किती असत्या? तर मिडल क्लास लोकांमध्ये क्रेज असलेली स्विफ्ट गाडी ही चार लाखामध्ये मॅन्युफॅक्चर होते आणि ती तुम्हाला विकली जाते आठ लाख रुपयांना. तसंच मारुती ब्रेझा ही नऊ लाख रुपयांना मॅन्युफॅक्चर होते आणि ती तुम्हाला विकली जाते सोळा लाख रुपयांना. आणि सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ह्युंडाई क्रेटाचे टॉप मॉडेल दहा लाख रुपयांना मॅन्युफॅक्चर होते आणि ते तुम्हाला तब्बल विकले जाते एकवीस लाख रुपयांना. विश्वास बसत नाही ना, पण हे खरं आहे. जेव्हा तुम्ही एखादी गाडी खरेदी करता तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या टॅक्सच्या नावाखाली जवळपास अर्धे पैसे हे सरकारला देता. पण सध्या जी एस टी आहे ना, म्हणजे एकच टॅक्स आहे. आणि काही दिवसांपूर्वी छोट्या गाड्यांवरील टॅक्स अठ्ठावीस टक्क्यावरून अठरा टक्के सुद्धा केला आहे सरकारने. म्हणजे मग स्विफ्ट गाडी चार लाखांना मॅन्युफॅक्चर होत असेल तर एखादा लाख रुपये कंपनीला आणि अठरा टक्के जी एस टी म्हणजे पाच साडेपाच लाख रुपयांना स्विफ्ट गाडी मिळेल का? तर थांबा, असं अजिबात नाही आहे. जेव्हा एक जुलै दोन हजार सतराला मध्यरात्री घंटा वाजवून जी एस टी लागू करण्यात आली होती तेव्हा आपण सर्वसामान्य माणसं एकदम खुश होतो, कारण आपल्याला एक्साईज ड्युटी, वॅट, अजून वेगवेगळे टॅक्स येतं जे न कळणार आहेत आपल्याला, ते भरायच्या ऐवजी आता आपल्याला फक्त एकच टॅक्स भरावे लागेल असं आपल्याला वाटलं होतं. आणि ज्यांना गाडी खरेदी करायची होती त्यांना वाटलं की आपण ज्या गाडीसाठी बेचाळीस टक्के टॅक्स भरणार होतो तीच गाडी आता आपल्याला फक्त अठ्ठावीस टक्के टॅक्स भरून मिळेल. पण रियालिटी मात्र वेगळी निघाली. सरकारने टॅक्स सोडून दिला नाही, सरकारने अठ्ठावीस टक्के जी एस टी तर लावलीच, पण सोबत दोन टक्के ते बावीस टक्क्यांपर्यंत cess सुद्धा लावला. आता हा cess काय आहे आणि कोणत्या गाडीला किती हे कसा कॅल्क्युलेट केलं जातं? तर सरकारने मोटर व्हेकल ॲक्टमध्ये एक अशी सिस्टीम बनवली ज्यामध्ये गाडीची लांबी व गाडीचे इंजिन किती सी सी आहे यावरून cess ठरवला जातो. ज्यामध्ये जर गाडीची लांबी ही चार मीटरपेक्षा कमी असेल आणि पंधराशे सी सीपेक्षा इंजिनसुद्धा कमी असेल तर त्या गाडीवर दोन टक्केसुद्धा cess लागू शकतो. पण जर गाडीची लांबी ही चार मीटरपेक्षा जास्त असेल आणि इंजिनसुद्धा पंधराशे सी सीपेक्षा जास्त असेल तर त्या गाडीवर तब्बल बावीस टक्के cess लागतो. त्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये पाहिलं असेल टाटा नेक्सॉन, ह्युंडाई व्हेन्यू या गाडींची लेंथ लांबी ही तेहतीसशे पंच्याण्णव मिलीमीटर आहे, म्हणजे चार मीटरपेक्षा कमी आहे आणि इंजिनसुद्धा चौदाशे काहीतरी सी सी आहे, म्हणून त्या गाड्यांवर cess हा कमी लागतो. आणि क्रेटा, स्कॉर्पिओ यासारख्या गाड्यांची लेंथ चार मीटरपेक्षा जास्त आहे आणि इंजिनसुद्धा पॉवरफुल आहे, म्हणून त्या गाडीवर cess जास्त लागतो आणि इतर टॅक्सेससुद्धा जास्तीचे लागतात. आता ते कसे हे समजून घेण्यासाठी आपण स्कॉर्पिओ गाडीचं उदाहरण घेऊयात. पुण्यामध्ये या गाडीची एक शोरूम प्राईस ही तेरा लाख शहात्तर हजार रुपये आहे. आता या एक शोरूम प्राईजमध्ये गाडीला बनवण्याचा खर्च म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि कंपनीचे मार्जिन पाच ते आठ टक्के असते. त्यात अजून शोरूम किंवा डीलरचे मार्जिन हे तीन ते पाच टक्के असते. आता हे झाले महिंद्रा कंपनीचे गाडी बनवण्याचा खर्च त्यांच्या शोरूमचा त्यांचा प्रॉफिट. आता या सर्व रकमेवर अठ्ठावीस टक्के जी एस टी लागते आणि शेवट कॉम्पन्सेशन cess बावीस टक्के लागतो आणि हे सर्व मिळून तयार होते गाडीची एक शोरूम प्राईस. आता ती गाडी तुम्हाला तेवढ्या पैशात मिळते का? तर नाही. अठ्ठावीस टक्के जी एस टी लावला, बावीस टक्के cess लावला, म्हणजे जवळपास पन्नास टक्के टॅक्स लावला तरी ती गाडी तुम्हाला मिळणार नाही, कारण त्यावर अजून काही टॅक्सेस, अजून काही गोष्टी बाकी आहेत, त्या लावल्यानंतरच तुम्हाला गाडीची ऑन रोड प्राईस कळते. पहिला आहे रोड टॅक्स, जो की वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळा असतो. जसं की महाराष्ट्रात एखाद्या गाडीची एक शोरूम प्राईस ही दहा लाखांच्या आत असली तर रोड टॅक्स अकरा टक्के पेट्रोल गाडीसाठी आणि डिझेलसाठी तेरा टक्के आहे. तसंच गाडीची एक शोरूम प्राईस दहा लाख ते वीस लाख असली तर हा टॅक्स बारा टक्के पेट्रोलसाठी आणि चौदा टक्के डिझेलसाठी असतो व वीस लाखांच्या पुढं किंमत असली तर तेरा टक्के पेट्रोलसाठी व पंधरा टक्के डिझेलसाठी हा टॅक्स लागतो. आता आपण डिझेलच्या स्कॉर्पिओ व्हेरियंटचं उदाहरण घेतलंय आणि त्या गाडीची किंमत तेरा लाख शहात्तर हजार आहे, म्हणजे त्यावर चौदा टक्के रोड टॅक्स लागेल. पण हा रोड टॅक्स गाडीच्या मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टवर लागत नाही, तर त्यामध्ये जी एस टी, cess म्हणजे अठ्ठावीस टक्के जी एस टी, बावीस टक्के cess मिळून जी एक शोरूम प्राईस झाली त्यावर हा चौदा टक्के रोड टॅक्स लागतो. म्हणजे सरकार टॅक्सचे पैसेसुद्धा कंपाऊंडिंगमध्ये कलेक्ट करतं. म्हणजे पहिला टॅक्स, त्यावर अजून एक टॅक्स आणि त्यावर अजून एक टॅक्स, जो की होतो एक लाख त्र्याण्णव हजार. त्यानंतर येतो इन्शुरन्स, यामध्ये पण अठ्ठावीस टक्के जी एस टी असतेच. पुढं एक टक्का टी सी एस म्हणजे टॅक्स कलेक्शन ॲट सोर्स हा लागतो तेरा हजार रुपये. आणि शेवटी असते रजिस्ट्रेशन फी, फास्टॅग, अजून एखादा टॅग, आणि हे सगळं मिळून तयार होते गाडीची ऑन रोड प्राईस, जी की स्कॉर्पिओची आहे सोळा लाख वीस हजार रुपये. पण टॅक्सची कहाणी इथं संपत नाही. तुम्ही जेव्हा गाडी शोरूमच्या बाहेर काढता आणि पेट्रोल टाकता किंवा डिझेल टाकता तिथे सुद्धा तुम्हाला पन्नास टक्के एक्साईज ड्युटी आणि वॅट द्यावा लागतो. गाडी सर्व्हिसिंगला न्यायचं म्हटलं तिथंसुद्धा अठरा टक्के जी एस टी द्यावीच लागते आणि काही ॲक्सेसरीज बसवायच्या म्हटलं तर तिथंसुद्धा अठ्ठावीस टक्के जी एस टी द्यावी लागते. म्हणजे टॅक्स अजून टॅक्स, टॅक्सवर टॅक्स, आणि टॅक्सची कहाणी संपतच नाही. पण का सरकार गाड्यांवर एवढा टॅक्स का लावतं, तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडा सरकारच्या बाजूने विचार करावा लागेल. सध्या आपला देश जगातील सर्वात जास्त रोड नेटवर्क असणारा दुसरा देश आहे आणि या रोडवर रोज लाखो करोडो गाड्या चालतात. अनेक रोड खराब होतात, अनेक रोड नवीन बनतात आणि यासाठी जे पैसा लागतो, जो फंड लागतो, तो तुम्ही गाडी खरेदी करताना जो रोड टॅक्स भरता त्याच्यातून येतो. पण एक मिनिट, मग आपण जो टोल भरतो ते पैसे कुठे वापरले जातात? जाऊ द्या. व बाकीचा टॅक्स ही तुम्ही गाडी खरेदी करावी नाही म्हणून लावला जातो. गंमत नाही आहे, हे ॲक्च्युअल सरकारचे म्हणणे आहे. तर सरकारच्या म्हणण्यानुसार जेवढ्या जास्त गाड्या तेवढं जास्त ट्रॅफिक आणि तेवढं जास्त एअर पोल्युशन. म्हणून सरकार गाड्यांवर जास्त टॅक्स लावतं, जेणेकरून तुम्ही प्रायव्हेट गाडी खरेदी न करता पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करावा, जसं की ट्रेन, बस, जी की कधी वेळेवर येत नाही आणि आलीच तरी त्याच्यावर पाय ठेवायला सुद्धा जागा नसते. जाऊ द्या, हा सरकारचा पर्स्पेक्टिव्ह आहे. पण तुम्हालाही माहिती आहे की सरकारला फक्त रेव्हेन्यू पाहिजे, त्याचा एन्व्हायरमेंटशी, एअर पोल्युशनशी काहीही संबंध नाही आहे. आणि सरकारने दोन हजार तेवीस चोवीसच्या जी एस टी कलेक्शनमध्ये तब्बल चौदा टक्के म्हणजे वीस लाख करोड रुपये हे फक्त ॲटोमोटिव्ह सेक्टरमधून कमावलेत. आणि सरकारलाही माहिती आहे इथून पुढे आपण शं पन्नासच्या जागी शंभर टक्के जरी टॅक्स लावला तरी लोकं गाडी खरेदी करणारच आहेत, कारण गाड्या ह्या अल्कोहोलसारख्या इनइलॅस्टिक डिमांडमध्ये येतात. म्हणजे आज दारूची किंमत शंभर रुपये असली आणि उद्या दोनशे जरी झाली तरी लोकं खरेदी करायची बंद करतील का? तर नाही. तसंच गाड्यांचं सुद्धा आहे, म्हणून त्या या इनइलॅस्टिक कॅटेगरीमध्ये येतात. आता हे इलॅस्टिक इनइलॅस्टिक डिमांड काय आहे, कॅटेगरी काय आहे हे मी इथं एक्सप्लेन करत नाही, कारण मी सरकारला दारू एवढी का आवडते या व्हिडिओमध्ये ते प्रॉपर एक्सप्लेन केलेलं आहे, तो तुम्ही इकडं वर क्लिक करून पाहू शकता. आता तुम्हाला माहिती आहे की भारतीय लोकांना फोर व्हीलर गाडी खरेदी करणं म्हणजे एक माइलस्टोनसारखं वाटतं किंवा एक वेगळंच स्टेटस सिम्बॉल आहे गाडीचं. आणि लोकंसुद्धा ज्याच्याकडे फोर व्हीलर गाडी आहे त्याच्याकडे एका वेगळ्याच नजरेने पाहतात आणि एक तो स्टेबल लाईफ जगतोय असं समजतात. म्हणून आपलं लहानपणीपासूनचं एक स्वप्न असतं की आपण मोठे झाल्यानंतर एक फोर व्हीलर गाडी घ्यायची म्हणजे घ्यायची. पण आपल्या त्या स्वप्नाच्या मध्ये सरकार टॅक्स रूपी अडथळे घालत आहे. पण जर आपण कम्पेअर केलं की भारतात पन्नास टक्के टॅक्स लावला, त्या बेसवर भारतातले रोड्स अजिबात चांगले नाहीत, पण अमेरिकेसारख्या देशामध्ये गाड्यांवर फक्त वीस टक्के म्हणजे जास्तीत जास्त वीस टक्के टॅक्स लावला जातो सगळे पकडून, तरी तिथल्या रोडवर ना खड्डा आहे ना पाणी साचतं, तिथले रोड एकदम चांगले येतं. त्यामुळे आपल्या सरकारने जेवढा टॅक्स कलेक्ट केला जातो गाड्यांवरचा तेवढा जरी रोड्स बनवण्यासाठी वापरला तरी आपले रस्तेसुद्धा चांगले होतील असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, सरकार गाड्यांवर एवढा टॅक्स लावून त्या पैशांचं काय करत असेल हे मला कॉमेंट्समध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या ओळखीतल्या एखाद्या मित्राला गाडी घ्यायची असेल तर त्याला हा व्हिडिओ शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. छोट्या मोठ्या माहितीसाठी मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.